मलिकवाड किसान पीकेपीएस अध्यक्षपदी पुंडलिक खोत, उपाध्यक्षपदी उमेश मठपती, संचालकांचीही निवड बिनविरोध. मलिकवाड तालुका चिकोडी येथील किसान विविधोद्देशीय प्राथमिक ग्रामीण कृषी सहकार संघाची पंचवार्षिक निवडणूक बिनविरोध करण्यात आली. मंगळवार दिनांक एकतीस रोजी किसान संघाच्या अध्यक्षपदी पुंडलिक सिद्धराम खोत यांची तर उपाध्यक्षपदी उमेश गणपती मठपती यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. तसेच संघाच्या एकूण बारा संचालक मंडळांचीही बिनविरोध निवड करण्यात आली. यासाठी निवडणूक अधिकारी म्हणून चिकोडी येथील ए आर कार्यालय अधिकारी गजानन लोकरे यांनी काम पाहिलं. दुपारी बारा वाजता संघाची बिनविरोध निवड झालेल्या अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालकांचा शाल, हार, श्रीफळ घालून सत्कार करण्यात आला. त्यानंतर उपस्थित नागरिकांनी सर्व संचालकांचे अभिनंदन केलं. यावेळी श्री रयत क्रेडिट संस्थेचे संचालकांनी निवड झालेल्या संचालकांचा सत्कार केला. बिनविरोध निवड झालेले संचालक मंडळ खालीलप्रमाणे असेल: अध्यक्ष पुंडलिक खोत, उपाध्यक्ष उमेश मठपती, संचालक रणजित देशपांडे, विष्णू केरुरे, रवींद्र खोत, बाबासो कोळी, सावकर कुडचे, सिंधुताई पाटील, अमन इंगळे, सुजाता पाटील, कृष्णा शिंदे, सविता पाटील. यावेळी ए ए इंगळे, अप्पासो नाईक, विश्वनाथ पाटील, प्रमोद टाकपळे टाकमारे, सुभाष खोत, बाळू पाटील, किसन खोत, कुमार जाधव, भारत पाटील, सोमराय गावडे, राजेंद्र पाटील यांच्यासह कार्यनिर्वाहक संभाजी माने, प्रशांत मठपती, अविनाश खोत, काशीनाथ कुडचे, विजय शिरोळे, रोहन पाटील, संजय चौगुले व नागरिक उपस्थित होते. विशाल क्रांती न्यूजसाठी अमर माने.